सोलापूरच्या अक्कलकोट तालुक्यामध्ये अतिवृष्टी झालेली आहे आणि अतिवृष्टीमुळे तालुक्यात पूरस्थिती निर्माण झाली आहे. पुरामुळे अनेक गावांचा संपर्क तुटलेला आहे. आरळी गावालाही पुराचा वेढा पडलाय. मुसळधार पावसामुळे शेतीचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. तर अक्कलकोट तालुक्यामध्ये अतिवृष्टी झालेली आहे आणि अतिवृष्टीमुळे अनेक भागांमध्ये पूरस्थिती निर्माण झाली आहे. पुरामुळे अनेक गावांचा संपर्क तुटलेला आहे. आरळी गावालाही पुराचा वेढा बसल्याचं पाहायला मिळतंय. मुसळधार पावसामुळे शेतीचं मोठं नुकसान झालंय. तर आपण ही दृश्य पाहतोय, अक्कलकोट तालुक्यातली दृश्य आहेत. अनेक भागांमध्ये अतिवृष्टी झालेली आहे आणि त्यामुळेच अनेक गावांचा संपर्क तुटलाय. पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे. शेतीमध्ये पाणी शिरलंय, त्यामुळे शेतीचं मोठं नुकसान झालंय आणि त्यामुळे शेतकरी हवालदिल झालेला आहे. शेतकऱ्यांची चिंता वाढलेली आहे. अनेक घरांमध्ये पाणी शिरलंय, शेतीमध्ये पाणी शिरलंय, त्यामुळे मोठं नुकसान या ठिकाणी झाल्याचं सध्या आपण पाहतोय. तर आरळी गावाला पुराचा वेढा बसलेला आहे. आपण पाहतोय मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी पाणी आलेलं आहे. अनेक भागांमध्ये अतिवृष्टी झालेली आहे, त्यामुळे पाण्याच्या पातळीमध्ये वाढ झालेली आहे. अनेक गावांचा संपर्कही तुटला आहे. तर अनेक ग्रामीण भागांमध्ये सध्या मुसळधार पावसाची हजेरी पाहायला मिळते. अक्कलकोट तालुक्यात देखील मुसळधार पाऊस बरसतोय. अतिवृष्टी झालेली आहे आणि अतिवृष्टीचा फटका अनेक गावांना बसलेला आहे. अनेक गावांचा संपर्क तुटलेला आहे. पाण्याचा वेढा या गावांना बसलेला आहे, त्यामुळे अनेक गावकरी देखील या पुराच्या पाण्यामध्ये अडकलेले आहेत. अनेक शेतींमध्ये देखील हे पावसाचं पाणी शिरल्यामुळे शेती पिकांचं मोठं नुकसान झालंय.
Zee 24.